नमस्कार, RV22 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. 10 हजाराची लाच घेताना तलाट्याला रंगेहात पकडले. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कारवाई, महसूल विभागाचा भ्रष्टाचार आला समोर. शेत जमिनीवर कर्ज काढण्यासाठी शेत जमिनीच्या नोंदी फेरफार करून देण्यासाठी पंचासमक्ष लाचेची मागणी करून 10,000 रुपये लाच शासकीय कार्यालयात स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांनी लावलेल्या सापळ्यात वणीचे तलाठी शांताराम पोपट गांगुर्डे अडकले. त्यांच्यावर भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यान्वये वणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत प्राप्त माहिती अशी, तक्रारदार यांच्या मालकीचे कसबे वणी, तालुका दिंडोरी येथे गट क्रमांक 617 ही शेतजमीन असून त्यावर कर्ज काढायचे असल्याने कसबे वणी गावचे तलाठी शांताराम पोपट गांगुर्डे यांची भेट घेऊन शेतगटाच्या नोंदी मिळण्याबाबत विनंती करून फेरफार नोंदीची मागणी केली. तेव्हा सदर नोंदी या दिंडोरी तहसील कार्यालयात मिळतील असे तक्रारदारास सांगितले. त्याप्रमाणे तक्रारदार दिंडोरी तहसील कार्यालयात या कामासाठी गेले असता आवश्यक नोंदी मिळाल्या, मात्र सध्याच्या तीन नोंदी वणी येथील तलाठी यांच्याकडे मिळतील असे सांगितले. तक्रारदार यांनी पुन्हा गांगुर्डे यांची भेट घेतली. त्यावेळी नंबर 617 ए उतार्यावरील शेतजमीन 11 बाबतच्या नोंदी चुकीच्या असल्या असून त्या दुरुस्तीसाठी तक्रारदार यांच्याकडे लाचेची मागणी केली. परंतु तक्रारदार यांचा असे विरोध असल्याने त्यांनी दिनांक 25/9/2024 रोजी गांगुर्डे यांचे शासकीय पंच साक्षीदार समक्ष 10,000च्या लाचेची मागणी केली व दिनांक 26/9/2024 रोजी गांगुर्डे यांनी त्यांचे शासकीय कार्यालयात पंच साक्षीदारांसमोर 10,000 रुपये रोख स्वरूपात लाच स्वीकारली. लाच स्वीकारताच पोलीस निरीक्षक नितीन पाटील व सहकारी पथक यांनी गांगुर्डे यांना रंगेहात पकडले. विरोधात वणी पोलीस ठाणे येथे भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम कायद्याने गुन्हा दाखल करण्यात आला आहे व रकमेची हॅश व्हॅल्यू घेण्यात आले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक शर्मिला वालवलकर, अप्पर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी, वाचक स्वप्नील राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नितीन पाटील, पोलीस नाईक विनोद चौधरी, पोलीस शिपाई अनिल गांगोडे, चालक पोलीस नाईक परशुराम जाधव यांनी सापळा लावून केली. दरम्यान या कारवाईमुळे दिंडोरी तालुक्यातील महसूल विभागात खळबळ उडाली असून सदर कारवाईबाबत त्रस्त शेतकरी व नागरिक यांच्याकडून स्वागत करण्यात आले असून सदर संशयित यांचे तपासावे अशी मागणी केली असून शासकीय कामासाठी लाचेची मागणी केल्यास त्वरित संपर्क साधण्याचे आवाहन पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा वालवलकर यांनी केले.